मिरजेतील उद्योजक शरददादा जाधव हो यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सदिच्छा भेट मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि उद्योजक ज़्ध शरददादा जाधव हो यांच्या निवासस्थानी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदिच्छा भेट दिली भेटीप्रसंगी उद्योजक शरददा जाधव उमेदवार शिशिर जाधव यांच्याशी त्यांनी प्रभागातील राष्ट्रवादीच्या विजाबाबत सखोल चौकशी केली चर्चा केली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगली मिरजानी कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे जाहीर सभेसाठी मिरजेत आले होते यावेळी उद्योजक शरददादा जाधव यांनी त्यांच्या नेत निवासस्थानी त्यांचे शालू पुष्प देऊन भव्य स्वागत केले मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन प्रभा क्रमांक चार प्रभा क्रमांक पाच आणि प्रभा क्रमांक सहा तसेच प्रभा क्रमांक वीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुल्यभ उमेदवार देण्यात आले असून अनेक प्रभागात राष्ट्रवादीचा दबदबा निर्माण झाल्याची परिस्थिती आहे शिवाय भाजपच्या बालेकिल्ल्यात सुद्धा शिशी जाधव जाधवसारख्या तरुण व तगड्या उमेदवाराला दिल्याने प्रभाग चारमध्ये राष्ट्रवादीची ताकद कमालीची वाढली आहे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भेटीदरम्यान सांगली मिरज कुपवाड महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आणल्याशिवाय पुरेपूर मेहनत घेण्याचे उद्योजक शरददादा जाधव यांच्या हो निवासस्थानी कार्यकर्त्यांना निर्देश दिले यावेळी अजितदादा यांना भेटण्यासाठी उद्योजक शरददादा जाधव यांच्या हो निवासस्थानी कार्यकर्ते इच्छुक उमेदवार व राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांची मोठी गर्दी झाली होती